नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी किरटकर सर किरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीत ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील धन्यवाद हे भोले नाथा गातो तुझी गाथा गाता हे भोले नाथा गातो तुझी गाता तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार हे भोले ना था, गातो तुझी तू गाता तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार कपाळी टिळा गळा माळा कपाळी टिळा गळा माळा जटीबाहे गंगा धार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार हे भोले नाथा गातो तुझी गाथा तू तुझ जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला േലവേ ഫേതു ബേലവേ ഫുണ്ഡല ഹീ കമ്മല കി കുല ഹീ കമ ശിരി ശോഭാ വാ തു ബേലവേ ഫേ തുല േലേലേ ഭോല നഥാഗി ഗാ തൂ ജഗത്ത പാലനഹേ തേൽ ആവേ സാവള स्माचे अंग सावळा रंग भस्माचे अंग कंठी नगाचा हार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार हे भोले ना था, गातो तुझी गाथा तू तुझ जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार वस्त्र वा नंदाची स्वारी वस्त्र वा नंदाची स्वारी स्वाी ब्रह्मांडी संचार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार हे बोल नाता गातो तुझी गाता तू जगताचा पालनहार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार रे तुला बेल आवडे फार रे तुला ഫ